जायचं, देवाचं दर्शन घ्यायचं, मस्तपैकी जेवायचं, पोतं घ्यायचं, दगडाची उशी घ्यायची, लिंबाखाली 2 तास झोप काढायची, तिथंच भजन करायचं, 5 वाजता पुन्हा देवाचं दर्शन घ्यायचं. 60 आणि 70 वर्ष वय झाल्यावर काय करायचं तुम्हाला? मागच्या वावरात काय केलं आणि पुढच्या वावरात काय केलं? अरे ही लोक तुम्हाला वापरून घेते महिला मंडळ. सुनाला आणि पोराला जर हिंडायला जायचं असलं ना दोघांना, आणि पोराची जर अडचण असेल ना, तर त्या सुनाक एक आयडिया आहे. ती काय म्हणते माहिती, आमची पोर आहे ना आमच्यापेक्षा म्हातारी की चांगले राहते, आणि म्हातारी असली ना मग आम्हाला त्यांची काळजी नाही. दिली दोन्ही पोरं सोडून म्हातारी का. ही निघाली रस्त्याच्या कडेला आईस्क्रीम खायला. मग दोघांनी 2 गोल घ्यावा ना आईस्क्रीमचे, एकच घेतात. त्यानं जी बाहेर काढली ना शेणाच काढून टाकला त्याचा. आणि ती पोर म्हातारीला ते नातू ना नागपुडीत वाट घाल, केस वड, पदर वड, बुसोडा सोड. आणि तरी म्हातारी म्हणती काल त्यांचे आईबाप ती इळभर नव्हते पण बरं का पोरांना त्यांची आठवण सुद्धा नाही आली. अशीच मरतो. काही पोरांकडे आयडिया आहेत बापाकडं. आमचा म्हातारा असला ना बैलांची काळजी नाही, नाही नाही बैलाची नाही काळजी. म्हातारा 3 वेळा तोडवला बैलानं, एकदा तर गावाणीतच उचलून आपडला. आणि म्हातारा नालायका सारखं म्हणतो मी नसलो मग बैलांचं खरं नाही मर. आणि म्हातारा कीर्तनाला गेला आणि बाप नुसता म्हणला जाताना बैल आत बांध बा ऊन झाले. त्याची बायको म्हणली तू सोडू नको, त्या पोराची आई सोडू नको, तू तुला धक्का बिक्का लावेल, सोडू नको, त्याला किडा आहे, त्यालाच लागत आहेत बोकांडी बसाय, तो सोडील कोण नाही तर मग त्याला म्हणावं तांगड्याला बांधून कीर्तनाला ने. म्हणजे आम्ही बैलही सुधरायचं, सुधरायचं काय? अरे चौथं वाक्य सांगायचं बरं का, 7 वाक्य सांगायचे मग पुढे घुसायचं. झाड देणार त्यावर का झाड चाललंय वांस ती आहे. आणि मनाची पाठीत पडलाय प्रेमात, आणि ते प्रियशीनं सांगितलंय तिच्या मैत्रिणीला. इथं आहे आपण, तुम्ही नाही काळजी करायची. ए चौथं वाक्य, कुणालाच घाबरू नका, काळाला घाबरा, आणि तुम्हाला सगळे माफ करतील. काळ माफ नाही करणार. काळ राहतो. 2 वर्षापूर्वी डॉक्टरांचा काळ होता, बोलूनच देत नव्हते, शक्य नाही हो, ऑक्सिजन शक्य नाही हो, त्यांची चिठ्ठी आणली तर तरी शक्य नाही. आता नेमा खाटा रोका माय झोपवतोय पाहुणे. तो डॉक्टरांचा तो काळ होता. मूठभर पंडितांचा काळ होता, मूठभर पंडितांचा काळ होता. तर बरं त्या काळात त्यांनी अपराध नसणाऱ्यांना देहांत प्रायश्चित्त घ्यावं लावलं. काळ होता त्यांचा तो काळ. ते पंडित विद्वान होते का नाही तो भाग, वेगळा. पण त्या पंडितांचा काळ असा होता कारण संन्यास आश्रमातला माणूस गृहस्थ आश्रमात आला, म्हणून त्यांनी त्या पोरांना आईबापांना देहांत प्रायश्चित्त घ्यावं लागलं. चार रत्न रस्त्यावर पडली. पण माळकरी ध्यानात ठेवा, कुणाचाही आधार नसताना रत्न अशी जगली का एक रत्न विश्वाचा गुरु ठरलं तर एक रत्न विश्वाची आई ठरलं. निवृत्तीनाथ विश्वाचा गुरु ठरले, ज्ञानेश्वर महाराज विश्वाची आई ठरले आणि मुक्ताबाई आदिशक्ती ठरली. कुणाचाच आधार नाही, चुलता नाही, बाप नाही, त्या पंडितांचा तो का होता. तसा इंग्रज गेल्यापासून ह्या मंडळीचा काय येतात दिवस येतात. आता जर मंत्री यायचा ठरला ना, पुढे 100-200 पोलीस, मागे 200 पोलीस, रस्त्याचे खड्डे चकाचक, गेस्ट हाऊस चकाचक, रस्ते चकाचक, तहसीलदार कार्यालय, पंचायत समिती, बाबा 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 धुवून बिवून पार ओके. अजून एक महिन्यानं जेव्हा ते येतील ना प्रचाराला, पोलीस नाही, एकटे वड्याला हिंडणार येड्या बाबळे, त्याला कांद्यात बोलवा, गिन्नीत बोलवा, कांद्याच्या रोपात बोलवा, <laughs> तेव्हा नाही त्यांना भ्यावं. डाव्याला कावळ्याच्या अगोदर हजर, मौतीला हजर. फक्त बाळातपणाला जर ॲक्युरेट वेळ दिली ना तर ते हॉस्पिटलमध्ये सुद्धा येतील. 12:35 ते येणार आहेत. इथंवर माईक जोडायला होतील. एक उमदं व्यक्तिमत्व येणार आहे, तेव्हा त्यांना पोलीस लागत नाही, काही लागत नाही, काही. आणि तुम्ही काही काम सांगा राजकारणी लोकांना, प्रचाराला आलो ते बोलत नाहीत, कधी कधीच बोलत नाही, हसणार ते. तुम्ही म्हणा धरण नाही, <laughs> डीपी जळाली, <laughs> अंगणवाडी पडली, <laughs> शाळा गेली, ते कोण कोण काय काय बोललं ते ध्यानात ठेवत्या, बोलत नाहीत कधी. निवडून आल्यावर आपला गेम करत्या. तुम्ही बधीर आहे, तुमचं काय? तुम्ही मला सांगा, तुम्ही सुधारणार आहे का मला संपवणार आहे? तुमची काय माझी एक इच्छा आहे, तुम्हाला सांगतो, मी मेल्यावर तरी तुम्ही सुधारावा, कारण आता मी हयतवर तुम्ही सुधरू शकत नाही याचा अंदाज मला आलाय. आणि मी असाही गेलो तर तुमच्यात काही बदल होईल असं वाटत नाही. हाच माझा जीवन गौरव पुरस्कार आहे. पण एक ध्यानात ठेवा महाराज, मी गेल्यावर सुद्धा तुम्हाला आपली आठवण.